Pune आणि पिंपरी चिंचवड महानगरपालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर रोहित पवार आणि खासदार अमोल कोल्हे काल रात्री अजितदादांच्या बंगल्यावर पोहोचले. ही भेट अचानक झाल्यानं सर्वांच्याच भुवया उंचावल्यात. दोन्ही राष्ट्रवादी एकत्र निवडणूक लढणार का? पिंपरी चिंचवडमध्ये जागा वाटप ठरलं का? असे अनेक सवाल उपस्थित होत आहेत. या बैठकीमध्ये अजित पवार, रोहित पवार, अमोल कोल्हे आणि अजित गव्हाणे यांच्यात जागा वाटपावर तब्बल एक तास चर्चा झाल्याची माहिती आहे. मात्र या बैठकीला मी नव्हतोच असं रोहित पवार सांगतात. पण मग अजितदादांच्या बंगल्याबाहेरचा फोटो काय सांगतो? दरम्यान बंगल्यातून बाहेर पडताना भरधाव गाडीमुळे पत्रकार थोडक्यात बचावले. ही गाडी थेट भीमथडी जत्रास्थळी पोहोचली आणि त्यातून रोहित पवार बाहेर आले. पुढील दोन दिवसांमध्ये पिंपरी चिंचवडचा मोठा फैसला होणार का हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे.
रोखठोक महाराष्ट्राला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.